नमस्कार. शहादा तळोदा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार श्री राजेश दादा पाडवी साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या आदिवासी, बिगर आदिवासी व ग्रामविकास अंतर्गत तेहतीस कामांचे तब्बल तेहतीस कोटी चाळीस लक्ष निधीचे भूमिपूजन सोहळा उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. मागील आठवड्याभरापासून शहादा तळोदा मतदारसंघातील सिंचन, जल, पाटबंधारे, रस्ते, संरक्षण भिंत, पूल अशा अनेक विविध लोकोपयोगी कामांचे लोकार्पण व भूमिपूजन सोहळा सुरू आहेत. या लोकोपयोगी व समाजोपयोगी भूमिपूजन सोहळ्याला आमदार श्री राजेश दादा पाडवी साहेब यांच्या ज्येष्ठ कन्या नेहा दीदी राजेश पाडवी यांची देखील प्रमुख उपस्थिती होती. या भूमिपूजन सोहळ्याला संबोधित करताना आमदार पाडवी साहेब म्हणाले, नंदुरबार जिल्ह्यातील सर्वाधिक वेगाने विकास होणारा विधानसभा क्षेत्र हे शहादा तळोदा मतदारसंघ आहे. येणाऱ्या काळात जिल्ह्यात शहादा तळोदा मतदारसंघ रोल मॉडेल म्हणून ओळखले जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. भविष्यात मतदारसंघातील एकही रस्ता विकासापासून वंचित राहणार नाही, रस्ते शोधून पूर्ण केले जातील असा विश्वास जनतेला दिला. यावेळी संपूर्ण तेहतीस भूमिपूजन सोहळा संप.